सिंधुदुर्ग आणि गोव्याला जोडणारा एक पूल म्हणजे सातार्डा न्हयबाग पूल. अर्थातच गोवा सीमेलगत असलेला हा भाग अत्यंत रहदारीसाठी बिकट झालेला आहे. सिंधुदुर्गातील विशेषतः शिरोडा, आजगाव आणि पंचक्रोशीतील अनेक युवक रोजगारासाठी गोव्यात जात असतात. ते सारेजण याच पुलावरून ये जा करतात. पुलावरून येणाऱ्यांची संख्या हजारो आहे. मात्र न्हयबाग पुलाची आत्ताची अवस्था बघता येथे मावळसारखी घटना घडण्याची दाट शक्यता आहे. सातार्डा पुलाच्या या अवस्थेवरून सामाजिक कार्यकर्ते सुदन कवठणकर, साई कवठणकर, यामेश्वर कवठणकर, सुप्रेश कवठणकर, निखिल कवठणकर, गिरीश परब, प्रवीण बर्वे, नामदेव गोवेकर, संतोष गोवेकर, अनिकेत धारगळकर, यश उर्फ दाय कवठणकर, प्रमोद कवठणकर, सदू टेमकर, स्वप्नील हरमलकर, संजय पालव, रघुनाथ जाधव, जयेश पोळजी, तडवणेचे माजी उपसरपंच आपा बर्डे यांसह असंख्य कार्यकर्ते आक्रमक झाले होते आणि तमाम सातार्डा क्रोशीतील युवक चांगलेच आक्रमक झालेत. प्रशासनाला त्यांनी या पुलाबाबत तात्काळ निर्णय घेण्यासाठी आठ दिवसांची डेडलाईन दिलेली आहे. सातार्डा पूल बघितल्यानंतर कोणीही या पुलावरून जाऊ शकत नाही, इतकी दयनीय अवस्था ह्या पुलाची झालेली आहे. प्रशासन वारंवार निवेदने देऊनही अद्याप लक्ष घालत नाही, असा सवाल सुदन कवठणकर आणि इतर कार्यकर्त्यांनी केला आहे.
नमस्कार पत्रकार बंधूनो, तुम्ही आज इथे आलात माझ्या सांगण्यानुसार खूप खूप तुम्हाला धन्यवाद. हा जो रस्ता आहे, हजारोची न गाड्या जाणं येणं कायम चालू, रहदारी कायम चालू असते. हजारो लोक कामाला गोव्यात जातात आणि इतकी दयनीय अशी अवस्था झालेली आहे. प्रत्येक वेळी आम्ही पी डब्ल्यू जातो, तात्पुरता ह्याच्यात हे करतात, पण मला असं वाटतं आत्ता जी एक दुर्घटना घडली मावळमध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये, तशी दुर्घटना इथे घडू शकते आणि ती दुर्घटना जर घडू नये तर मी तुम्हाला पत्रकार बंधूंना एक विनंती करतो, कारण सर्वसामान्य आणि प्रशासन ह्याच्यामधला दुवा हे तुम्ही पत्रकार बंधू आहेत. त्याच्यामुळे मला वाटतं तुम्ही प्रत्येक वेळी प्रेस कॉन्फरन्स घेता, पालकमंत्री किंवा आमचे आमदार दीपकभाई यां यांच्या जरा तुम्ही कानावर घालून हा प्रश्न कायमस्वरूपी तुम्ही मार्गी लावा, ही आमची तुम्हाला एक विनंती आहे. कारण तुम्ही बघितलं तर दोन्ही साईडने फुल खचत चाललंय, ही कधीही दुर्घटना घडू शकते.
आम्ही एक सावर सर्वसामान्य नागरिक आहोत, कार्यकर्ते आहोत, त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की अशी मूर मोठी दुर्घटना इथे आपल्या जिल्ह्यात घडू नये ह्याची प्रशासनाने पूर्ण जबाबदारी घ्यावी आणि जर असं काय झालं तर त्याला हे सर्वस्वी जबाबदार प्रशासन राहणार आहे, याची प्रशासनाने जबाबदारी घ्यावी.